राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. प्राथमिक आरोग्य खेड येथे महाआरोग्य शिबिर संपन्न. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हा महिला आणि बालकांच्या आरोग्य तपासणीसाठी एक राष्ट्रीय अभियान आहे, जो 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025पर्यंत या अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत या आरोग्य शिबिरामध्ये मार्गदर्शन आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली आहे. शिबिरामध्ये महिला व बालकांच्या आरोग्याची विशेष तपासणी सुद्धा करण्यात आली, जेणेकरून त्यांना आरोग्यविषयक सेवा आणि शासनाच्या योजनांचा लाभ मिळू शकेल. या शिबिरामध्ये आरोग्य तज्ज्ञांकडून आरोग्यविषयक मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. या शिबिरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र खेड अंतर्गत असलेल्या गावातील व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी अनेक आरोग्य चाचण्या देखील करण्यात आल्या.